एकंदर चंद्रभागेचा हा तीर आणि चंद्रभागेच्या तीरावरील चाललेली भाविक भक्तांचं स्नान. एकंदर सकाळच्या प्रहरी चंद्रभागेच्या तीरावरील चाललेलं भाविक भक्तांच्या स्नानाची गर्दी. मनसोक्त चंद्रभागेचा स्नान हे माझे भाविक भक्त. एकंदर चंद्रभागेच्या तीरावरील हा वसुदेव आणि हा समोर दिसणारा हरे कृष्ण हरे रामावाल्यांचा मठ. चंद्रभागा आणि चंद्रभागेच्या तीरावरील ही थाटलेली दुकानं. कसं काय वाटतं एकंदर चंद्रभागेच्या तीरावरील चंद्रभागा आणि चंद्रभागेच्या तीरावरील चाललेले हे भाविक भक्तांचे स्नान. सुंदर ते ध्यान उभा विटेवरी करकटेवरी ठेवून या. चंद्रभागेच्या तीरावरील हे मनमोहक दृश्य.
ज्या पुंडलिका रायाने वैकुंठीचा नाथ भुवरी आणला त्या प्रत्यक्ष मायबापाची सेवा करणारे भक्त पुंडलिकाचे हेच ते पवित्र मंदिर. आणि या मंदिराच्या दर्शनासाठी चाललेले भाविक भक्तांची गर्दी. पुंडलिका भेटीसाठी परब्रह्म आले गा या न्यायाने हे भक्त पुंडलिकाचे पवित्र आणि पावन असं चंद्रभागेच्या तीरावरील मंदिर. ठिकाणावरी लोखंड तरलं जातं ते पवित्र ठिकाण म्हणजेच लोहदंड. हे प्रत्यक्ष भक्त पुंडलिकाचे मंदिर आणि भाविक भक्तांची दर्शनासाठी लागलेली ही रांग. आणि हे पवित्र चंद्रभागेचं तीर. चंद्रभागेचं स्नान आटोपून चाललेले भाविक भक्तांचे पांडुरंगाच्या भेटीसाठी अथवा पांडुरंगाच्या दर्शनासाठी भाविक भक्तांची चाललेली लगबग. एकंदर चंद्रभागेचं स्नान झालं आणि चंद्रभागेचं स्नान आटापून एकंदर आता पांडुरंगाच्या दर्शनासाठी आमच्या चौघाचंही आता प्रयाण होत आहे. कसं काय वाटतंय आमच्या चौघाची एकंदर ट्रिप? रामनामाचं महत्व किंवा पंढरीच्या वारीचं महत्व सांगणारा रामप्रहरी वसुदेवाची भूमिका वटावणारे हे आमचे जुनाट असे वसुदेव. कसं काय वाटतं या? ज्यांनी चंद्रभागेच्या पाण्याचं तुपात रूपांतर केलं ते हरिभक्त परायण धोंडोपंत दादा, प्रत्यक्ष धोंडोपंत दादाची समाधी. आणि हे प्रत्यक्ष धोंडोपंत दादांचा मठ.
माऊली उरका.
चंद्रभागेचा पवित्र किनारा आणि एकंदर स्नानासाठी भाविक भक्तांची झालेली ही गर्दी. हे प्रत्यक्ष पुंडली राय पुंडलिकरायांचे पवित्र तीर्थस्थान आणि एकंदर चंद्रभागेचा हा तीर. हरे राम हरे राम हरे कृष्ण हरे राम वाल्याचा मठ आणि एकंदर हे पवित्र तीर्थ म्हणजेच चंद्रभागा. आणि एकंदर चंद्रभागेच्या तीरावरील हा सुंदर असा अप्रतिम नजराणा.